रोणापाल तळेवाडी येथील चंद्रकांत नवसो धरणे यांच्या घरानजीक सोमवारी सायंकाळी बिबट्या निदर्शनास आलाय. भरवस्तीत बिबट्या आल्याने स्थानिक ग्रामस्थांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलं आहे. वन विभागाने तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी माजी सरपंच प्रकाश गावडे यांनी केली आहे.
रोणापाल मडुरा परिसरात बिबट्याचा सातत्याने वावर असतो. सोमवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास चंद्रकांत धरणे यांच्या घरानजीक परिसरात बिबट्या दिसून आला. त्यामुळे स्थानिकांची चांगलीच घबराट उडाली. स्थानिकांनी वनविभागाला याबाबतची माहिती दिली. बिबट्याचे व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झालेत. वनविभागाने बिबट्याला तातडीने जेरबंद करावे अशी मागणी स्थानिकांमधून होत आहे. माजी सरपंच प्रकाश गावडे यांनी याबाबत आक्रमक भूमिका घेतली आहे. वनविभागाने बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करावा, भविष्यात कोणतीही दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण असा सवाल केला आहे. बिबट्याला जेरबंद न केल्यास वनविभागासमोर ग्रामस्थांतर्फे आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला आहे.